नमस्कार मैत्रिणींनो, Premachi Rasoi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज भोगी आहे, आपण भोगीची भाजी करणार आहोत. आज नैवेद्यासाठी सर्व भाज्या मिक्स कराव्या लागतात. तर मी तुम्हाला त्या भाज्या काय काय लागतात ते तुम्हाला दाखवते. नैवेद्यासाठी राळ्याचा भात, सगळ्या आपली थंडी असते ना, सगळ्या भाज्या असतात बाजारात पण, तर त्या भाज्या मी तुम्हाला दाखवते. फळभाज्या असतात, पालेभाज्या असतात. तर मी ना तुम्हाला सांगते काय काय लागतंय. आपल्याला ह्या भाजीला पण अगोदर तिळाचा मान असतो, तीळ लागतात, बोरं आणि थोडासा ऊस, ओंबी, ते ज्वारीचा हे हुरडा नाही आहे ना, मी कणीसच घेतलं आहे थोडंसं छोटंसं. आणि हे आपला पावटा, थोडेसे हरभरे घेतले, तुरी वल्ल्या नाही म्हणून मी भिजून घेतल्यात. आपल्या सुक्या तुरी भिजून घ्यायच्या थोड्याशा. थोडासा बटाटा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, थोडासा आपला मटार वाटाणा, थोडंसं गाजर आणि हे आपलं घेवड्याच्या शेंगा आणि थोडेसे हे बोरं आहेत, ते बोराचे काप करून घेतले. आणि थोडासा लसूण लागल, थोडा आपल्या हिरव्या मिरच्या लागल. आणि हे भाज्यांपैकी ही पालकची भाजी आहे, धुवून कापून ठेवली, थोडीशी मेथीची भाजी आहे आणि लसूण आहे. हा लसूण म्हणजे पात आहे लसणाची आणि थोडीशी कांद्याची पात लागल. आणि चिल्लूची भाजी आहे, आमच्या इकडे याला चिल्लू म्हणतात. हे बघा, अशी छोटी छोटी पानं असतात, ते आपण हट्टे भाजीमध्ये टाकतो. आणि लसूण, हिरव्या मिरच्या, थोडंसं सुक्कं खोबरं, चवेपुरतं मीठ. तर आता आहे ना हे भात आपला राळे, हे राळे मी धुवून घेतलेत, हे काढून साल काढून. तर आपण आता त्याचा पहिला भात शिजायला टाकू. पाण्याला उकळी आली, आता मी हा भात शिजायला टाकते. अख्खे राळे असतात ना, ते थोडे भाजले आणि आपले मिक्सरवर असं ऑन ऑफ ऑन ऑफ करत ते मी हे केले, आपला बारीक केले. आणि त्याच्या आतमधलं ते राळा असतं ना, ते काढून मी हे केले. आता आपण याच्यात चवेपुरतं मीठ घालू आणि बारीक गॅसवर आपण शिजून देऊ.
तसं नाही.
चांगले धुवायचे, म्हणजे ते राळे जर असले ना पुढं अख्खे राळे, तर ते निघून जातात धुवून. मी अगोदरच धुवून घेतले होते. आता आपण हे राळ्याचं साईडला ठेवू. हे बघा, आपण ह्यामध्ये थोडंसं तेल ओतू. आपण अगोदर हे खडे मसाले टाकू त्यात. हिरव्या मिरची, थोडासा लसूण, लसणाची पात, थोडेसे तीळ, थोडंसं खोबरं, चांगलं भाजून घ्यायचं आणि थोडे आपण बेडगी मिरची टाकली तर आपण लसणाची पात टाकू. हे बघा, असं चांगलं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आणि आपलं हे वाटण करून घ्यायचं. आता वाटण थंड होईपर्यंत आपण ना हे सगळे दाणे ते भाजून घेऊ, म्हणजे ते उकरं लागत नाही ना. सगळे एकत्र करायचे, चांगले भाजून घ्यायचे. थोडंसं तेल टाकून चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे ते भाजी खूप छान होते त्याने आणि शिजते पण पटकन. हे बघा, असं वाटलं, आबडधोबड वाटलं का नंतर आपण आता थोडंसं पाणी घालून चांगलं एकजीव करून घेऊ. आणि आपण असे काढून घेऊ. आता आपण 2 चमचे तेल ओतू. ह्या भाजीला थोडंसं जास्त तेल टाकायचं, कारण भाज्या असतात ना भरपूर परतायला लागतात. आता आपण जिरं टाकू थोडंसं, अर्धा चमचा जिरं. हे बघा, जिरं भाजलं का आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकू. थोडीशी हळद, आपला गरम मसाला एक चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, थोडासा हिंग आणि थोडीशी धन्याची पावडर. आणि आपण वाटणात पण वाटली म्हणून थोडीशी आपली तीळ टाकायची. हे चांगलं भाजून घ्यायचं. नंतर आपण हे वाटण केलेलं टाकू.
तेल सुटेपर्यंत असं चांगलं परतून घ्यायचं, मग आपण त्यामध्ये भाज्या टाकायच्या. हे बघा, आता चांगलं तेल सुटलंय. आता आपण भाज्या ह्या परतून घेऊ. आता आपण थोडेसे हे घेवड्याच्या शेंगा आहे त्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. हे गाजर आहे, बटाटा, टोमॅटो आणि ही बोरं कापून ठेवलेली बोरं आहे. तर वांगे ना सांगायचे विसरले होते, पाण्यात ठेवले होते. आता आपण हे वांगे टाकू आणि चांगलं परतून घेऊ. त्याच्यामध्ये थोडासा ऊस आणि मी हे ज्वारी आणि गव्हाची ओंबीचं हे ते पण आपण मी धुवून ठेवले. ऊस टाकला, हे ओंबीचं आणि ज्वारीचं दाण्याचं हे काय ते कणसाचं ते टाकायचं. हे दाणे भाजून ठेवलेले सगळं गव्हा आपलं वटाणे, घेवडा, ते पावटा, तुरी ते मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि चांगलं परतून द्यायचं. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकू थोडीशी. त्या भाज्या चांगल्या परतवल्या का आपण त्यामध्ये थोडीशी मेथीची भाजी टाकू, थोडंसं हे कांद्याची पात आणि थोडीशी पालकची भाजी आणि हे चिल्लूची भाजी ती टाकायची. ज्या भाज्या असतील ना त्या टाकायच्या तुमच्याकडं. हे बघा, आपली भाजी चांगली परतली. आता आपण त्याच्यात लागेल तसं थोडंसं पाणी घालू. पाणी गरमच घालायचं, गरम भाजी छान गरम गरम पाणी घालायचं आणि थोडीशी शिजून द्यायची चांगली 15-20 मिनटं. आपण आता हे साईडला ठेवू. आता मी तुम्हाला बाजरीची ना भाकरी करून दाखवते. अशी मळूमळू घ्यायची चांगली.
अशी ह्या तळहाताने अशी मळून घ्यायची छान भाकरी, मग चांगली भाकरी लागते. असं पीठ घ्यायचं थोडंसं परातीत आणि अशी आपण थापून घ्यायची भाकरी. तवा तापलाय, आता आपण भाकर त्यामध्ये टाकू. थोडीशी भाकर भाजून द्यायची आणि मग आपण त्याला पाणी फिरवायचं. थोडी भाकरी गरम झाली ना, असं पाणी फिरवून घ्यायचं. असं पाणी फिरवलं का आपण त्याच्यावर असे तीळ सोडायचे थोडेसे. आणि आपण भाकर आता पलटी करून घेऊ. हे बघा आपली भाकरी आता भाजली का बघू. हे बघा छान भाजली. आता आपण तव्यावर अशी उलटी ठेवून भाजून घेऊ. हे बघा अशी भाकरी आपली टम्म फुगली. चांगली भाजून घ्यायची.
थोड्या वेळ अशीच ठेवायची म्हणजे चांगली भाजलती. हे बघा, आता आपण दुसरी भाकरी करून घेऊ. थोडंसं मीठ टाकायचं, अशी मळून मळून घ्यायची. अशी मळीक असे गोळा करायचा, असं असं करायचं आणि घ्यायचं. थोडेसे तीळ टाकायचे. मग अशी मी त्या भाकरीला टाकायची विसरली. थापून घ्यायचं. आता आपण ही पण भाकरी अशी तव्यात टाकू आणि पाणी फिरून घ्यायचं. भाकरीला थोडीशी भाजून द्यायची. आपण आता पाणी फिरून घेऊ. असे सगळ्या एकाटोकाट पाणी फिरवायचं भाकरीला, म्हणजे छान होती भाकरी. या भाजीचा भाकरीचा भोगीच्या दिवशी ना नैवेद्य असतो. राळ्याचा भात देवाला नैवेद्य दाखवतात ना. आता आपण थोडीशी परत तीळ असे पसरून घेऊ आणि भाकरी पलटी करू. आपली अशी भोगीची भाजी तयार झाली. आता आपण नैवेद्यासाठी काढून घेऊ. हे बघा, अशी आम्ही जास्त पातळ नाही केली.
उडून टाकशील तू. आम्ही लावू.
आपला हे भोगीचा नैवेद्य तयार झाला आहे. बाजरीची भाकरी, सगळ्या भाज्या मिक्स भाजी आणि राळ्याचा भात. आपल्या तिळवाड्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.